तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्याला कर्जमाफी होईल? अजिबात नाही, कारण हे सरकार नपुंसक आहे. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्याला हमीभाव भेटेल? अजिबात नाही, कारण हे सरकार नपुंसक आहे. तुम्हाला काय वाटतं, राहुल सोलापूरकरला शिक्षा होईल? अजिबात नाही, कारण हे सरकार
एक महत्वाची बातमी, महाराष्ट्र सरकार नपुंसक आहे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे.
नपुंसक आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रशांत कोरटकरला शिक्षा होईल? अजिबात नाही, कारण हे सरकार नपुंसक आहे. तुम्हाला काय वाटतं, संतोष देशमुखला न्याय भेटल, रास्त न्याय भेटल? त्यांचे जे हत्यारे होते, जे त्यांना मारेकरी होते, त्या सगळ्यांना शिक्षा भेटल? त्याचे आका जे होते वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचे जे आका होते धनंजय मुंडे, धनंजय मुंडेचे जे आका होते, त्या सगळ्यावरती कारवाई होईल? अजिबात नाही, कारण भारताच्या सुप्रीम कोर्टनं सांगितलेलं आहे महाराष्ट्र सरकार हे नपुंसक सरकार आहे. तुम्हाला काय वाटतं, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटेल? तो जेलमध्ये मारून टाकला या लोकांनी. अजिबात भेटणार नाही, कारण हे सरकार नपुंसक सरकार आहे. तुम्हाला काय वाटतं, ते बदलापूरमध्ये जो घटना झालेली होती, तो शिंदेवरती त्यांनी एक खोटा एन्काउंटरचा हे केला आणि त्या पोरांनी स्वतः गोळी मारून घेतला असं दाखवलं. त्याच्या पाठीमागं जो व्यक्ती होता, आपट्याची शाळा म्हणजे आपट्याची आपटा झपट वाचवण्यासाठी त्या पोराचा त्यांनी बळी घेतला आणि त्याला काय सांगितलं की एन्काउंटर झाला त्याचा किंवा तो स्वतःच गोळी मारून घेतला. त्या आपट्यावरती कारवाई होईल का? अजिबात होणार नाही, कारण महाराष्ट्राचं सरकार नपुंसक सरकार आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातल्या बेरोजगार पोरांना जे दावोसमधून घेऊन आले होते आपले देवेंद्र फडणवीस, सांगितले होते की एवढे करोड भेटले तेवढे लाख करोडची इन्व्हेस्टमेंट येणार आहे, त्या बेरोजगार पोरांना रोजगार भेटणार आहे का? अजिबात नाही, कारण महाराष्ट्राचं सरकार नपुंसक सरकार आहे. आता पुढे चला, आपल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची हमी दिलेली होती. 2100 रुपये भेटेल का? नाही, कारण महाराष्ट्राचं सरकार, बोला तुम्ही, नपुंसक सरकार आहे. आता त्याच्या पुढे चला, महाराष्ट्रामधले जे उद्योग व्यवसाय गुजरातला पळून चाललेले आहे ते रोखण्यामध्ये हे सरकार यशस्वी होईल का? अजिबात होणार नाही, कारण हे सरकार नपुंसक सरकार आहे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या वेळा नपुंसक नपुंसक म्हणतो, ह्याच्यावरती 100% केसेस होतील, सरकार ह्याला नेऊन जेलमध्ये टाकेल. नाही भावांनो, ही गोष्ट
एक महत्वाची बातमी, महाराष्ट्र सरकार नपुंसक आहे असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. धार्मिक वक्तव्यावरून सुप्रीम कोर्ट चांगलं संतापलंय. हिंदू जन आक्रोश रॅली प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. राजकारण्यांनी धर्म आणि राजकारण वेगळं करावं असंही सुप्रीम कोर्टाने टिप्पणी केलेली आहे. तुम्ही नाटक बंद करा, सुप्रीम कोर्टाने तुषार मेहतांना चांगलंच झापलंय.
तर काय म्हटलंय नेमकं सुप्रीम कोर्टाने ते पाहूया. महाराष्ट्र सरकार नपुंसक आहे अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या संघटनांना सरकार जबाबदार आहे असं देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. महाराष्ट्र सरकार शांत आहे म्हणूनच सर्व गोष्टी घडत आहेत. राजकारण आणि धर्म वेगळं करण्याची वेळ आली आहे अशी टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. राजकारण्यांनी धर्म वापरणं बंद केलं तर हे सर्व थांबेल असंही सुप्रीम कोर्टाकडून म्हटलं गेलंय. तुम्ही नाटक करू नका, कोर्टानं सॉलिसिटर जनरल मेहतांना झापलेलं आहे. हिंदू जनाक्रोश रॅलीमधून अल्पसंख्याक समाजाविषयी आक्षेपार्ह भाषा, तर महाराष्ट्र सरकार हे नपुंसक आहे अशी मोठी टिप्पणी सुप्रीम कोर्टाकडून करण्यात आलेली आहे. धार्मिक वक्तव्यावरून सुप्रीम कोर्ट आता चांगलंच संतापलंय. इतरही बातम्या आपण पाहणार आहोत अगदी एका छोट्याशा ब्रेक नंतर. मात्र ब्रेकवर जाण्यापूर्वी आमच्या विशेष कार्यक्रम.
सुप्रीम कोर्टने न्याय ह्याच्यामध्ये बोललेली आहे की महाराष्ट्र सरकार हे नपुंसक सरकार आहे, महाराष्ट्र सरकार हे नामर्द सरकार आहे, हिजड्यांचं सरकार आहे. कारण हे सरकार धर्माच्या जातीच्या आड लपून महाराष्ट्र सरकार चालवत आहे. इथं फक्त आणि फक्त जातीय द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, हे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आणि स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्याचाच दाखला घेऊन, त्याचाच उदाहरण घेऊन मी बोलतोय. जर माझ्यावर केस करायचं असेल तर अगोदर सुप्रीम कोर्टावर केस करा, कारण भक्तांची एवढी लॉजिकल माइंड नाहीच. कारण भक्त म्हणजे पिसाळलेले, पेडिग्री टाकली की ओरडाओरड करतात. त्याच्यासोबतच आता चला, काल परवा पुण्यामध्ये झालेला तो दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्या महिलेचा जीव घेतला त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने. त्या मंगेशकर हॉस्पिटलवरती कारवाई होईल का? अजिबात होणार नाही, कारण सरकार नपुंसक आहे. त्याच्यानंतर चला, ते जे पीडित मुलगी होती, स्वारगेटच्या बस स्थानकावरती त्या मुलीचा बलात्कार झालेला आहे. त्या मुलीच्या बलात्काराच्या जो गुन्हेगार आहे त्याच्याबद्दल जेवढे केंद्रीय मंत्रीसुद्धा, जे प्रशासनातले मंत्री होते, ते सुद्धा त्या पोराच्या बचावामध्ये आले होते. कारण हे सरकार नपुंसक सरकार आहे. विक्टीमच्या बाजूला न उभारता अत्याचार करणाऱ्याच्या बाजूला उभारणारं हे सरकार म्हणजे नपुंसक सरकार आहे. ह्या राज्यामध्ये तासा दोन तासाला एक आया बहिणीची इज्जत लुटत आहे, त्या आया बहिणींना न्याय भेटेल का? अजिबात भेटणार नाही, कारण सरकारच नपुंसक आहे. आज महाराष्ट्रामध्ये खरंच ही वास्तविकता दिसून येते की सरकार नपुंसक आहे. कारण एवढ्या मोठ्या सगळ्या प्रॉब्लेम चालू आहेत, एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये समस्या आहेत, पण हे सरकार फक्त आणि फक्त त्या कबरीमधल्या औरंगजेबला उकडून काढण्यासाठी जेवढा प्रयत्न केला तेवढा आजपर्यंत कोणीही केलेला नव्हता. यांच्या जर गुर्द्यामध्ये दम असतं तर त्यावेळेस औरंगजेबची चाकरी केलं नसते. औरंगजेबसाठी हे लोक साष्टांग दंडवत घालत होते. औरंगजेबचे मंत्रिमंडळात हेच, औरंगजेबसाठी ते कोटी चंडी यज्ञ करणारे शिवाजी महाराजांना हरवण्यासाठी हेच लोक होते. आणि ह्या लोकांनी आता महाराष्ट्रामध्ये जो सुसंस्कृत महाराष्ट्र होता, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, तुकोबाराय, दोन स्वराज्याचे छत्रपती घडवणारी राजमाता जिजाऊ झाल्या, अहिल्याबाई होळकर झाल्या, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी माखलेली ही माती आणि ह्या मातीतल्या ह्या लोकांना ह्यांनी जर नासवलेलं असेल तर हे किती खोलपर्यंत ह्या लोकांनी आपला ह्यांचा विचार रुजवलेला आहे. आज विचार करायची वेळ आलेली आहे. ह्या नपुसक सरकारच्या वर अपेक्षा ठेवणं किती आज चुकीचं आहे हे आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. आज तुम्ही मतदान दिलेलं नाही, महाराष्ट्राने यांना लाताडलेलंच होतं, कारण ती लोकसभेमध्ये दिसून आलेलं होतं. पण विधानसभेमध्ये अंधाधुंद भ्रष्टाचार केला यांनी. ह्यांनी 75 लाख वोट वाढवले, ह्यांनी EVMमध्ये घोटाळा केला. ह्यांना त्या साध्या मारकडवाडीच्या 1400 लोकांना तोंड देणं झालं नाही, हे लोक महाराष्ट्राला का तोंड देणार आहेत? मग ह्या गोष्टीवरून समजून येतं की हे लोक खरंच नपुंसक आहेत. मी दाव्यानं सांगतो, हे सुप्रीम कोर्टाने खूप आणि खूप योग्य शब्द काढलेला आहे की महाराष्ट्र सरकार हे नपुंसक सरकार आहे, कारण मारकडवाडीला सुद्धा हे लोक तोंड देऊ शकलेले नाहीत. तुमच्या आमची काय गैर चालू आहे? काल काहीतरी त्या खासदाराला एका त्याच्या घरामध्ये जानवं नसल्यामुळं त्याला मंदिराच्या गाभाऱ्यात येऊ दिले नाही आणि त्याचं काहीतरी ते मूतवीत म्हणजे गोमूत्र शिपडून त्यांनी त्याचं काहीतरी फलाना ढिमकाना केले. मग हे शंड सरकार एका लोकप्रतिनिधीला मंदिरात येऊ देणार, तुमच्या आमच्यासारख्याची काय गया आहे? तासाला 2 शेतकरी मरतायत, मरू दे, काहीच देणे घेणे नाही. आणि मर्दांना फरक पडतो, ज्यांचं रक्त जळालेलं आहे हे राज्य उभा करण्यासाठी, ह्या लोकांना उभा करण्यासाठी, ह्या लोकांवरती जर प्रॉब्लेम येत असतील तर त्या लोकांसाठी उभारणं हे खऱ्या मर्दांचे गुण आहेत. हिजड्यांना कुठले गुण आले, हिजड्याला कुठली हे आली, आपुलकी आली? राज्य बर्बाद होतोय, होऊ दे, कारण नपुंसक सरकार आहे. ह्या व्हिडिओमुळं माझ्यावरती भरपूर बॅकफायर होणार आहे, भरपूर कोण लोक बोलतील, केसेस बिसेस फलाना ढिमकाना काय करायचं ते करा, कारण आज डोळे उघडण्याची गरज आहे महाराष्ट्राची. आज माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी तळतळ करून मरतोय, कारण त्या शेतकऱ्याचं गेल्या 10 वर्षाच्या आधी सोयाबीनला जे भाव होतं आज त्याच्यापेक्षा अर्ध्या किमतीवरती आणून ठेवलेला आहे. गेल्या 10 वर्षाच्या आधी जे कापसाचा भाव होता त्याच्यापेक्षा आज कापसाचा भाव कमी आहे. गेल्या 10 वर्षाच्या आधी ज्यांना जे खताची पिशवी भेटायची त्याच्यापेक्षा 4 पट त्या खताचे रेट वाढलेले आहेत. गेल्या 4 वर्ष 10 वर्षाच्या पाठीमागं ह्या शेतकऱ्याला जे औषधं भेटायचे त्याच्यापेक्षा 4 पट औषधाचे खर्च वाढलेले आहेत, त्याच्यापेक्षा 4 पट घरचा खर्च वाढलेला आहे, त्याच्यापेक्षा 4 पट त्याच्या पोराच्या शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे. आणि शेतकऱ्याला काय देत आहेत आज? 10 वर्षाच्या आधीच्या पेक्षा कमी रेट. आज तर त्यांनी अजून एक न्यूज दिली की 2 रुपयानं पेट्रोल डिझेल वाढणार आहे, त्याच्यासोबतच 50 रुपयाने गॅस वाढणार आहे. घ्या शेकून त्या कराळ्या मास्तरच्या भाषेमध्ये.
कारण सरकार नपुंसक आहे. आता नपुंसक सरकारवरती किती अपेक्षा ठेवायच्या आहेत आणि किती ह्यांना लाईनीवर आणायचं आहे, आज महाराष्ट्राच्या हातामध्ये आहे, तुमच्या हातामध्ये आहे. तुमच्या मुद्द्यावर आणायचं आहे का औरंगजेबच्या कबरीवर विषय वाढवायचा आहे? औरंगजेबची कबर आता शांत पडली, कारण त्या लोकांना पेडिग्री बंद झाली आणि तुम्हाला सगळ्याला विषय संपला. आता नवीन विषय घेऊन येतील आणि पुढचे 5 वर्ष असंच काढतील, कारण हे सरकार नपुंसक सरकार आहे.